यायचं आहे. स्मित एंटरप्राइजेस निकला.
युट्यूब खोल ना, युट्यूब खोल.
सत्यसाई एंटरप्राइजेस, सत्यसाई प्रीतम पाटील सत्यसाई मध्ये गेलेला आहे. सत्यसाई एंटरप्राइजेस यायचं आहे. सत्यसाई एंटरप्राइजेस मालक यायचा आहे.
शिल्ले
जेबी स्ट्रायकर्स
नाही, परत असं चालू केल्यानंतर
लिस्ट आलंय तुम्हाला, लिस्ट आलंय, तुमचं नाव आलंय, फिल्डर निवडायचं आहे. राज भगत. प्रांश वॉरियर यायचं आहे. प्रांश वॉरियरची चिठ्ठी आलंय, नाव घ्या. विशाल भोईर, विशाल भोईर हा प्रांश वॉरियर्स मध्ये गेलेला आहे. जेबी स्ट्रायकर यायचा आहे. स्वर्ण इलेव्हन यश पाटील स्वर्ण इलेव्हन मध्ये गेलेला आहे. कोशिंबे दांताराजा यायचं आहे. Pratap transport, Pratap transport Yash Patil घेतलेला आहे, लक्ष ठेवा, लक्ष.
अय महेश पाटील आहे, बापू करत आहे.
बाबू गरत, बाबू गरत प्रताप ट्रान्सपोर्ट मध्ये गेलेला आहे. स्वर्ण इलेव्हन यायचं आहे.
स्मित एंटरप्राइजेस. राजमाली बाकी आहे, महेश पाटील दालू तो बाकी आहे आणि मनोज भोईर. महेश महेश पाटील स्मित एंटरप्राइजेस. साईनाथ कोशिंबी यायचं आहे. मनोज भोईर हा साईनाथ कोशिंबी मध्ये गेलेला आहे. राजमाळी पंचायत इलेव्हन, राजमाळी लिहून घ्या, पंचायत इलेव्हन.
चला कोण आहे? योग्य ठीक आहे, ठीक आहे काय
हॅलो, आता दहाव्या क्रमांकांचे फलंदाज आपल्या समोर दहाव्या क्रमांकाच्या फलंदाजाची लिस्ट येते. हर्षद तिनी, वर्षा तापुसकर, नागेश पाटील, साई माळी, करण पाटील मॅजिक, कुमार नाईकवडे, अनिकेत भगत, जितो किनी, भारत कदम.
मुकेश काशीनाथ पाटील
नागेश काशीनाथ पाटील आहे हा, फोर्टी प्लस.
फोर्टी प्लस पार्या पार्या
नागेश काशीनाथ पाटील.
बॉलर थांबेला
स्मित एंटरप्राइजेस मालक यायचा आहे.
कोण आहे का?
सत्यसाई.
सत्यसाई एंटरप्राइजेस आपल्या समोर लिस्ट आहे.
हर्षद किनी, वर्षा तातुलकर, नागेश काशीनाथ पाटील, साई भालचंद्र माळी, करण पाटील मॅजिक, कुमार नाईकवडे, अनिकेत भगत, भारत कदम. जितू किनी हा स्वर्णी इलेव्हन मध्ये ऑलरेडी आहे.
मी नाव या वर्षात आहे. हा हा वरती आहे. खाली बघ. अरे घ्या लवकर पटापट.
अरे काय तो विचार करते ढंग उठवण्याचा
ए चाल.
का बेगली आणि बांधा.
तरी चालेल.
ओय हा हो नर बोलायला पाहिजे.
भारत कदम सत्यसाई एंटरप्राइजेस मध्ये गेलेला आहे.
चला मस्त बोला.
सत्यसाई एंटरप्राइजेस मालक यायचं आहे पटकन. सत्यसाई एंटरप्राइजेस
प्रसाद का तो प्रसाद.
प्रांश वॉरियर,
होय कोण कोण आहे ते राजे
कुमार नाईकवडे, प्रांश वॉरियर. हा प्रांश वॉरियर यायचं आहे. प्रांश वॉरियर,
ते गाण्याचं का काय
साईनाथ कोशिंबे,
हा माणूस आहे पटकन आणते बघ.
अनिकेत भगत,
चल लवकर तू बरं.
साईनाथ कोशिंबे. जेबी स्ट्रायकर्स यायचं आहे.
प्रताप
प्रताप ट्रान्सपोर्ट.
काय रोमिओ नको
अनिकेत गेलेला आहे, तुमचं लक्ष नाही मिळत. मोबाईल तुमच्या बाजूला ठेवून तुमच्या लिस्टवरती लक्ष ठेवा. आपल्याजवळ फक्त हर्षद किनी उरलेला आहे. वर्षा तातुसकर, नागेश काशीनाथ पाटील, साई भालचंद्र माळी, करण पाटील मॅजिकवाला.
खेळण पाटील के हा आमची टीम आहे
करण पाटील,
घरात जाऊन मॅच
जाणता राजा यायचंय, जाणता राजा.
हे सगळे मेन गेट कुठल्या मॅच सगळे पब्लिक कमी आली. तुमचे कोण पाहिजे? जो तुमचा आहे
आपल्या समोर हर्षद केली, वर्षा तातुसकर, नागेश पाटील, साई माळी. स्वर्ण इलेव्हन त्याच्यामध्ये ऑलरेडी आहे जितू किनी. स्वर्ण इलेव्हन यायचं आहे.
ते दहा तो चालू आता धावत तो हो जाणता राजा.
जाणता राजा. आपल्या समोर हर्षद किनी, वर्षा तातुसकर, नागेश काशीनाथ पाटील, साई माळी.
चल ये पे पे पंधरा मिनिट चल ये चल बोलो.
साईनाथ पेशिंबे यायचं आहे.
वर्षा
Smith enterprises, Nagesh Kashinath Patil, Smith enterprises entry करून घ्यायचे व्यवस्थित.
मा बीस नाही गेला
पंचायत इलेव्हन यायचं आहे.
वर्षात वर्ष
हर्षद किनी आणि वर्षा तातुसकर दोन खेळाडू बाकी आहेत. जेबी स्ट्रायकर्स, हर्षद जेबी स्ट्रायकर्स आणि वर्षा तातुसकर पंचायत इलेव्हन.
बरं बेचाळीस पंचेचाळीस चला
पाचशे आहे ना, एक वाडी नाही अजून दोन आण दोन.
वड्या
फलंदाजाच्या दोन लिस्ट बाकी आहेत, फक्त दोन.
अजून कोंबड्याचा बाकी आहे.
आपल्या समोर लिस्ट येते कुंदन पाटील, रोहित भोईर, स्वागत पाटील, तुषार भोईर, किशोर किशोर भोईर, मनोज माळी, जयेश पाटील, भावेश पाटील, राकेश माळी. सत्यता एंटरप्राइजेस मला घ्यायचा पटापट लवकर. दोन लिस्ट बाकी आहेत फक्त आपल्याला, दोन.
सत्यसाई एंटरप्राइजेस आपली चिठ्ठी उचललेली आहे. आपल्या समोर लिस्ट आहे फलंदाजांची. कुंदन पाटील, रोहित भोईर, स्वागत पाटील, तुषार भोईर, किशोर भोईर, मनोज माळी, जयेश पाटील, भावेश पाटील, राकेश माळी.
स्वागत पाटील गेला.
युनिव्हर्सिटी
हे मला काय
कुंदन पाटील.
कुंदन माणिक पाटीलच आहे ना काय? हे राजेश, कुंदन माणिक पाटील आहे ना तो का कोशिमचा आहे?
कोण आहे?
कुंदन पाटील सत्यसाई एंटरप्राइजेस मध्ये गेलेला आहे. पाचवाडी यायचं आहे.
नाव संपूर्ण नाव ना. कोणतं पड कोण आहे?
कुंदन यायचे ना नीचे. तो बघ, तो बघ.
Smith enterprises, Rohit Bhoir,
त्याचा नाही आला रोहित पूजा.
रोहित कोण आहे?
J B strikers, J B strikers यायचं आहे. जाणता राजा,
स्वागत पाटील त्यांच्या लाईनीत चालले.
खेळाडू ह्या कोण काय याचा?
जाणता राजा आपल्यासमोर लिस्ट आहे. स्वागत पाटील, तुषार पाटील, किशोर भोईर, मनोज माळी, जयेश पाटील, भावेश पाटील, राकेश माळी. स्वागत गजानन पाटील, तुषार भास्कर भोईर, किशोर हरी भोईर, मनोज माळी, जयेश जगदीश पाटील, भावेश पाटील, राकेश माळी.
मनोज मध्ये कोण?
म्हणून तुम्हाला
मनोज माळी.
कोण म्हणत नाही अरे तुम
जाणता राजा यायचा आहे.
बॉलिंग तिसरा फलंदाज बॉलिंग तो तो म्हणे आमच्या बॉल घेतली तेव्हा आपल्या तो बघ, तो म्हणे तो बघ
गौरव साईडला येऊ का?
काय
साईनाथ कोशिंबे. हा, भावेश पाटील, साईनाथ कोशिंबे. स्वर्णी इलेव्हन यायचं आहे.
ये मग काय नाही फलंदाज बॉल तो या म्हणून बॉल
त्याला मला
कसं कोण
प्रताप ट्रान्सपोर्ट आपल्याजवळ स्वागत पाटील बाकी, तुषार भोईर, किशोर भोईर, जयेश पाटील, राकेश माळी.
ठीक है, बाद में बोलता हूँ, टाइम लगेगा थोड़ा, उधर रुको.
स्वागत पाटील प्रताप ट्रान्सपोर्ट मध्ये गेलेला आहे. साईनाथ कोशिंबे यायचा आहे.
त्याला पाठवून एकदा गांधाराच्या
प्रांश वॉरियर तुषार भोईर प्रांश वॉरियर मध्ये गेलेला आहे.
त्याच्यात बाबू बाबू तो तो जाऊन आलाय का?
पंचायत इलेव्हन यायचं आहे. पंचायत इलेव्हन जयेश पाटील, राकेश माळी आणि किशोर भोईर.
टीचर कोण कोणता
जयेश पाटील पंचायत इलेव्हन मध्ये गेलेला आहे. प्रताप ट्रान्सपोर्ट यायचं आहे. प्रताप ट्रान्सपोर्ट स्वामी इलेव्हन दोन नाव बाकी फक्त आपल्या समोर. किशोर भोईर, राकेश माळी. किशोर भोईर, राकेश माळी दोन नाव बाकी आहेत, दोन टीम बाकी राहिल्या. स्वर्णी इलेव्हनला चान्स पहिला आहे.
लास्ट बॉल आहे ना? ना बॉल
किशोर भोईर स्वर्णी इलेव्हन आणि राकेश माळी.
चला चला
राकेश माळी लिहून घ्यायचं जेबी स्ट्रायकर.
हे पाठवता का?
नाही, चालू आहे.
कोणत्या पाठवता?
हा, तेच मशीन आले तिकडे.
एक रे एक.
चला आता एक शेवटची लिस्ट येते. शेवटची लिस्ट आपल्या समोर लिस्ट येते, ती लिस्ट नजरेसमोर घ्यायची आहे, कारण त्याच्यामध्ये अफलातून फलंदाज आहेत, मोठमोठे हिटर आहेत. प्रदीप गावड, आकाश धुले, महेश भगत, नितेश भोईर, नितीन भोईर, भारत ठाकूर, जय पाटील, प्रशांत भगत, भूपेश पाटील.
हॅलो हा
चला यायचं आहे जेबी स्ट्रायकर्स,
हा
चिठ्ठी उचलण्यासाठी यायचं आहे.
स्वर्ण इलेव्हन, आकाश दुले स्वर्ण इलेव्हन. जाणता राजा यायचा आहे, जाणता राजा,
रामपाल
त्यांनी महेशची चिठ्ठी दोन्ही आहे बघा.
हा, ते तेच आहे, तीच आहे.
महेश पण
जाणता राजा, जाणता राजाने जाणता राजाची चिठ्ठी उचललेली आहे. खेळाडू बघायचा आहे.
पहिले बी एक माहिती आहे.
जय पाटील जाणता राजामध्ये गेलेला आहे.
काय कोण
स्वर्ण इलेव्हन यायचं आहे, स्वर्ण इलेव्हन.
कमलेश
आता हा रोज बरोबर आहे. काय रे?
सत्यसाई एंटरप्राइजेस, सत्यसाई खाली बसून घ्यायचं आहे. सत्यसाई एंटरप्राइजेसचे मालक आम्हाला दिसत नाही.
तुझ्याकडे दोन ऑप्शन आहेत, इथेच नाही पाटील एक उद्या.
मुकाला आता मुलगी आहे तो मुकाला मारला
नितेश भोईर, नितेश भोईर सत्यसाई एंटरप्राइजेस मध्ये गेलेला आहे. साईनाथ कोचिंग घ्यायचं आहे.
हा मग हात आता हात बाकीचे.
आपल्या समोर प्रदीप गावड बाकी आहे, नितीन भोईर बाकी आहे, भरत ठाकूर आणि प्रशांत भगत.
हो थांब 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 ते नाही तू एक तुझा हात तू
काढ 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 काढ
अरे पण दाखवी जाऊ का चुकेल.
हा,
तो नवीन गाणे बघते.
अवघड झालं तर
प्रताप ट्रान्सपोर्ट
तो नवीन गाणे
आपल्या समोर लिस्ट आहे बघा. प्रताप ट्रान्सपोर्ट, बापूचं लक्ष नाही मिळत. आपल्या समोर प्रदीप गावड बाकी आहे, नितीन भोईर, भारत ठाकूर आणि प्रशांत भगत.
हे भूपेश पाटील कोण काय म्हणलं का?
प्रदीप गावड.
प्रदीप गावड प्रताप ट्रान्सपोर्ट मध्ये गेलेला आहे.
चल बोल बोल.
पंचायत इलेव्हन यायचं आहे.
ए प्रत्येकाचे पाठवा लागणार.
हो राजेश, प्रत्येकाची ग्रुप पाठवा लागते.
पंचायत इलेव्हन ने पंचायत इलेव्हनची चिठ्ठी काढलेली आहे. महेश भगत पंचायत इलेव्हन. प्रताप ट्रान्सपोर्ट यायचं आहे. आपल्या समोर अजून नितीन भोईर, भारत ठाकूर, प्रशांत भगत.
लोक कोणती घ्यायची कोणी गेला पाण्याची आहे.
दोन वर्ष यायचे आणि दोन वर्ष
Smith enterprises, Nitin Bhoir Smith enterprises मध्ये आलेला आहे.
अ लिस्ट टाका प्रत्येकाच्या,
थांबा थांबा थांबा, दोन तीन बाकी आहे.
या लिस्ट टाका प्रत्येकाच्या.
थांब रे हो, तीन बाकी आहे.
अजून बाकी आहे आपल्या समोर यायचं आहे,
काय काय नाव आले हे
इकडे यायचं आहे. स्मिथ एंटरप्राइजेस,
ग्रुप प्रत्येकाला हे एक एक ग्रुप पाठवा सगळ्यांना.
दोन देतो.
ट्रान्स वॉरियर आपल्या समोर प्रशांत भगत आहे, भारत ठाकूर, प्रशांत भगत,
खरं
झाल्या झाल्या झाल्या.
भारत ठाकूर जो शेवटला राहिलेला आहे तो लिहून घ्या तुम्ही.
आला मस्त
साईनाथ कुशिंबे.
वर्धन फिरायला वर्धन फिरायला दोन दोन फिरलं पाहिजे सगळं.
हॅलो, सर्वांना एक सूचनाचं पालन करायचं आहे, सर्व सूचनांचं पालन करायचं आहे. जे जे संघ इथे तयार झालेले आहेत त्या संघ मालकाने आपला ग्रुप तयार करायचा आहे आणि प्रत्येक नियम अटी काय असतील ते त्यांना पाठवायचे आहे. तसेच प्रत्येक संघ नायकातल्या संघ नायकाने किंवा संघ मालकाने आपल्या दोन खेळाडूला जेव्हा काही काम असेल तेव्हा आपल्याला पाठवून द्यायचं आहे. संघ मालक वर्गणीवरती फिरण्यासाठी संघ मालक वर्गणीवरती फिरण्यासाठी दोन खेळाडूंना पाठवून द्यायचं आहे. जेव्हा ग्रुपमध्ये मेसेज जाईल तेव्हा. इथेच KPL AUCTION दोन हजार पंचवीस समाप्त झाला असं मी जाहीर करतोय.
टी शर्ट साईज.
धन्यवाद.
हॅलो, टी शर्ट साईज काय आहे?